नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एन पी एस धारक राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना यू पी एस किंवा एन पी एस सुधारित एन पी एस पेन्शन विकल्प देण्याचा नमुना या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एन पी एस धारक राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना यू पी एस किंवा एन पी एस सुधारित एन पी एस पेन्शन विकल्प देण्याचा नमुना पी डी एफ काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एन पी एस धारक राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना U P S N P S सुधारित एन पी एस पेन्शन विकल्प देण्याचा नमुना. बघा काय सांगतोय, Sample of giving U P S N P S modified N P S pension option to state officer employees holding N P S P D F. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या वित्त विभाग शासन निर्णयानुसार पेन्शनबाबत विकल्प देण्याचे नमूद आहे. बघा, सदर विकल्प नमुना दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यालयास सादर करायची शेवटची तारीख आहे. उक्त शासन निर्णयानुसार सुधारित पेन्शन योजना ही दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. तर सदर सुधारित पेन्शन योजना करिता दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प नमुना भरून सादर करावयाचा होता. या विकल्पामध्ये सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना तसेच राष्ट्रीय पेन्शन योजनांचा लागू करावी योजनाच लागू करावी आणि याबाबत विकल्प द्यायचा आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचे सही किंवा अंगठा, नाव, पदनाम नमूद करावयाचा आहे. तसेच स्थळ व विकल्प स्वीकार करणाऱ्या प्रमुखांची सही व शिक्का या ठिकाणी नमूद असणार आहे. सदर विकल्प भरल्यानंतर राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सदर पेन्शन योजनानुसार पेन्शन लाभ मिळणार आहे. जर सदर विकल्प नमुना भरलाच नाही तर आपणास राष्ट्रीय पेन्शन योजनाच लागू राहील असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. यामुळे खाली यामुळे खाली नमूद असणारा विकल्प नमुना हा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत भरून द्यावयाचा होता. बघा, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना आपल्या कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा होता. विकल्प नमुना पाहू शकता. विकल्प शासन निर्णय वित्त विभाग सेनिवे दोन हजार चोवीस प्र क चौपन्न सेवा चार दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे यू पी एस लागू करण्याबाबत उपरोक्त शासन निर्णयानुसार दिनांक एक तीन दोन हजार चोवीस पासून मी खाली सही करणार करणारी या ठिकाणी नाव पद याद्वारे आपणास कळवू इच्छितो किंवा इच्छिते की दिनांक टिंबटिंब म्हणजे दिनांक या ठिकाणी नोंदवायचा आहे. यापासून मला राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करावी किंवा मी खालील सही करणार करणारी पद आणि याद्वारे आपणास कळवू इच्छितो किंवा इच्छिते की दिनांक टिंबटिंबपासून मला केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करावी किंवा मी खालील सही करणार किंवा करणारी, नाव या ठिकाणी, पद आणि याद्वारे आपणास कळवू इच्छितो किंवा इच्छिते की दिनांक टिंबटिंबपासून मला सद्यस्थितीत राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली यो योजनाच लागू करावी. बघा, एन पी एस, दिनांक आणि स्थळ, कर्मचाऱ्यांची सही किंवा अंगठा, नाव व पदनाम, विकल्प स्वीकारला, शाळा प्रमुखाची सही व शिक्का अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे हे जी एन पी एस धारक राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना यू पी एस किंवा एन पी एस सुधारित एन पी एस पेन्शन विकल्प देण्याचा जो नमुना पी डी एफ आहे, हे पी डी एफ कशा पद्धतीने आहे याचाच या ठिकाणी सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.